नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक अतिशय सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट, अतिशय सर्वांसाठी आनंदाची बातमी आम्ही घेऊन आलो आहोत. आपणही वाचले असेल, पण याबद्दल नेमकं ही बातमी काय आहे आणि या संदर्भातली, या बातमीच्या संदर्भात डिटेल गोष्ट आपण बघणार आहोत. राज्यात लवकरच महाभरती अशा संदर्भातली ही बातमी आहे. अनेक दिवसांपासूनची विद्यार्थ्यांची मागणी होती. MPSCच्या परीक्षा बरोबरच इतर ज्या परीक्षा आहेत, आपल्याला माहित असेल, कोर्टाच्या परीक्षा, नगरपालिकेच्या परीक्षा, त्याच्यानंतर तलाठी भरती, अनेक दिवसांपासूनची ह्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात मागच्या 1-2 वर्षापासून चर्चा आहे. विद्यार्थी संघटनेची सुद्धा अनेक दिवसापासून याच्या मागण्या आहेत, विद्यार्थ्यांची सुद्धा मागणी आहे. या संदर्भात शासनाचं, तेही राज्याच्या मुख्यमंत्र्याचं स्पष्टीकरण आलेलं आहे आणि लवकरच ही सगळी प्रोसेस सुरू होणार आहे. या बातमीबद्दलची डिटेल गोष्ट आपल्याला बघायची आहे. ही बातमी काय सांगते की राज्यात लवकरच महाभरती, ते पण किती जागांची, इथं सांगितलंय 70,000 पदांची ही महाभरती निघणार आहे. मित्रांनो, गरज आहे ती सूक्ष्म अभ्यासाची, गरज आहे ती प्रॉपर नियोजन करून अभ्यास करण्याची. आता या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपण थोडीशी समजून घेऊयात. काय सांगितलंय, राज्यात 70,000हून अधिक पदासाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार ही घोषणा महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली. म्हणजे ही जे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, रात्रंदिवस कष्ट करणारे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची ही गोष्ट आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली की राज्यात लवकरच जवळपास तब्बल 70,000 पदं भरण्यात येतील. कारण अनेक दिवसांपासून प्रशासनातली ही जी पदं आहेत ती रिक्त आहेत. ह्याच्यामध्ये असं सांगितलं की त्यातील 20,000 पदं, आता जी मुलं महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCचं प्रिपरेशन करतायत, खूप खूप अभ्यास करत असतात, रात्रंदिवस अभ्यास करत असतात. आणि मग या सर्व मुलांसाठी ह्याच्या पुढचं वाक्य खूप महत्वाचं आहे. इथे असं सांगितलंय की यातील 20,000 पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून भरण्यात येणार आहे. आपण मागे एक बघितलं असेल, शासनाचा मागचा 2025चा जूनचा GR होता. या वर्षी या शासनानं निर्णय असा घेण्यात आला होता की TCS IBPS मार्फत ज्या परीक्षा होणार होत्या त्या सगळ्या परीक्षा आता MPSC घेणार आहे. आणि या दृष्टिकोनातून तब्बल 20,000 जागा MPSC मार्फत भरण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. आता आपण जर ह्याच्या रिलेटेड जर बातमी बघितली, ह्याच्या रिलेटेड जर अपडेट तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ग्रुपलाही बघितलं असेल की केरळ, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश अशा लोकसेवा आयोगाला आपल्या अध्यक्षांनी व्हिजिट दिली होती. आणि मग त्या ठिकाणी जाऊन म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक शिष्टमंडळ त्या आयोगाकडे गेलं होतं. केरळमध्ये काय आहे की क्लास 4 पासून ते क्लास 1 पर्यंत सगळ्या परीक्षा ही त्या राज्याचं राज्य लोकसेवा आयोग घेतं.
आणि मग त्याचं सिस्टीम कशी आहे, त्यांचं मॅनेजमेंट कसं आहे, मग किती कशा पद्धतीची प्रोसेस आहे, तर MPSC सुद्धा त्यामध्ये होकार दर्शवला होता. आणि TCS, IBPS या परीक्षांमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत होत्या, जे काही पारदर्शकपणा नव्हता, महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांची या संदर्भात मागणी होती आणि त्या बातमीला या सरकारनं सकारात्मक प्रतिसाद देत तब्बल 20,000 जागा आता MPSC मार्फत भरण्याचा निर्णय घेतलाय. नक्कीच मित्रांनो, जर तुमचा अभ्यास चालू चालू असेल तर अजून वाढवा, अजून सूक्ष्म नियोजन करा, अजून प्लॅनिंग करा. आपल्या क्लासचे अनेक विद्यार्थी तुमचा छान अभ्यास झालेला आहे, फक्त सातत्य ठेवा, जिथे जिथे कमतरता आहे तिथे काम करा, प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सराव करा. म्हणजेच काय, तर तुमचा अभ्यास असाच कायम राहू द्या. येणारी संधी ही आपल्यासाठी सुवर्ण संधी होऊ शकते, ही त्याच्यामधली महत्वाची गोष्ट आहे. पुढे असं सांगितलंय, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक झाली आणि त्याच्यामध्ये 70,000 पदासाठी भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे. अजून एक महत्वाचा पॉईंट आहे, ही भरती प्रक्रिया एकदम राबवण्यात येणार नाही. म्हणजे असं काही 70,000 पदाची जाहिरात एकदम अशी येणार नाही. ही जी भरती प्रक्रिया आहे, ही भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने, म्हणजे सुरुवातीला काही पदाच्या जागा येतील, त्याच्यानंतर काही पदाच्या जागा येतील. म्हणजे ही भरती प्रक्रिया एक 2-4 महिन्यात नाही तर साधारणतः वर्षभरामध्ये राबवली जाईल. आता त्याचा कालावधी सुद्धा पुढे त्यांनी मेन्शन केलेला नाही, पण टप्प्याटप्प्यानं असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पुढची महत्वाची गोष्ट आहे, राज्य प्रशासनातील महत्वाच्या विभागाकडे सर्वांगीण प्रशासकीय सुधारणा वेगाने राबवण्यात याव्यात. काय असतं मित्रांनो, कारण शासनामध्ये अनेक विभागामध्ये वेगवेगळ्या जागा रिक्त आहेत आणि मग प्रशासनाला जर गतिमान करायचं असेल तर शासनाचं म्हणणं असं आहे की या जागा आता भरल्या पाहिजेत आणि त्यांना भराव्याच लागणार आहेत, ही त्याच्यामधली महत्वाची गोष्ट आहे. आणि मग इथे सांगितले, भरती प्रणालीच्या दृष्टिकोनातून मनुष्यबळ व्यवस्थापन आणि भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेचा प्राधान्य असेल. म्हणजे सरळ सरळ राज्याच्या मुख्यमंत्र्याने स्पष्ट सांगितलेलं आहे की ही सर्व भरती प्रक्रिया आता MPSC मार्फत होणार आहे. म्हणजे राज्याच्या आपण तर एक गोष्ट समजून घेऊ शकतो की सरळ सरळ 20,000 पद MPSC प्रचंड पारदर्शक अशी प्रक्रिया असते, या प्रक्रियेतून होणार आहे. आणि स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे, राज्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की ही परीक्षा पारदर्शक पद्धतीने असेल, आमचं सर्व प्राधान्य हे पारदर्शकतेला असेल, असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना इथं स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघा, यासाठी सांगितलं राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावलीमध्ये सुधारणेसंदर्भात निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात येईल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले, मला मेसेज आले, क्लासमध्येही मला अनेक विद्यार्थ्यांनी विचारलं, सर सेवा प्रवेश त्याच्यामधला नियम याचा अर्थ काय? काय असतं की बऱ्याच वेळेला की जी काही आपण त्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणतो, त्याला पात्रता असं म्हणतो, मग वेगवेगळ्या पदासाठी ही पात्रता वेगवेगळी असते, शासन त्याच्यामध्ये दरवेळेस बदल करत असतं. आणि मग बऱ्याच वेळेला मुख्यमंत्र्यांसोबत काही बाबतीत चर्चा झाली असेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत त्या ठिकाणी चाचपणी केली जात असेल की काय पात्रता असावी, कुठले नियम करावे, ह्याच्या संदर्भात काही नियम अंतिम करण्यात आले असतील, मुख्य सचिवांपर्यंत हा विषय गेला असेल आणि त्याला अंतिम रूप देण्यासाठी येणारी जी मंत्रिमंडळ बैठक आहे या बैठकीची त्याला मान्यता लागत असते आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा सर्व निर्णय घेण्यात येईल असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. सामान्य प्रशासन विभाग हा केवळ औपचारिक नाही तर शासनाच्या संपूर्ण भरती दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहित आहे सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्राचा तो राज्याच्या मुख्यमंत्र्यांतर्गत येतो आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचं जे स्टेटमेंट आहे त्यांनी सांगितलंय की हा एक अतिशय संवेदनशील विभाग आहे आणि इथं सांगितलंय भरती प्रक्रियेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय, सामान्य प्रशासन विभाग आता अत्यंत सक्रिय होणार आहे, सर्व जागा चांगल्या पद्धतीने पारदर्शक पद्धतीने भरण्यात येणार आहे असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. पुढे एक महत्वाची गोष्ट आहे, विविध विभागात म्हणजे एकाच विभागातले हे पद नाहीयेत, वेगवेगळ्या विभागामध्ये जवळपास 70,000 पदे भरल्यानंतर विभागाच्या कार्यक्षमतेत भर पडणार आहे. साहजिक आहे, आपल्याला माहिती आहे शासनाचं जी दुसरी बाजू असते ती म्हणजे प्रशासन आणि प्रशासनातल्या ह्या जर जागा भरल्या तर प्रशासनामध्ये सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं गती येणार आहे, म्हणून या जागा सुद्धा यामध्ये खूप महत्वाच्या ठरणार आहेत असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. पुढे बघा, आपल्याला हे सगळी बातमी का बघायची, कारण तुम्हाला एक अंदाज येईल की परीक्षा कधी होऊ शकते, कोणत्या जाहिराती, कशा जाहिराती आणि त्याच्या संदर्भात नेमकं शासनाचा अपडेट काय हे कळण्यासाठी मी ही थोडीशी डिटेल घेतोय, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकं आपल्याला कोणत्या गृहीतकावर येता येईल हे आपल्याला त्या ठिकाणी समजेल. इथे बघा, भरती प्रक्रियेबाबत युवकांच्या मनात शंका राहू नयेत यासाठी प्रणाली स्वच्छ आणि वेगवान असणे गरजेचे आहे. येणाऱ्या एका वर्षात महाराष्ट्रात गव्हर्नन्स रिफॉर्म चे नवे मॉडेल उभे राहील. महत्वाची गोष्ट आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आजच्या महाराष्ट्रातल्या ज्या युवकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत की ही भरती प्रक्रिया पारदर्शक असेल का, ती कशी होईल, किती मार्काची होईल, कोणते TCS घेणार आहे की IBPS घेणार आहे की MPSC घेणार आहे, या सर्व प्रश्नांमध्ये सांगितलंय महाराष्ट्रातल्या सर्व युवकांच्या मनातले जे प्रश्न आहेत तर इथे त्यांनी सांगितलंय गव्हर्नन्स रिफॉर्म एका वर्षामध्ये आम्ही हे करू असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इथे सांगितलेलं आहे. पुढे बघा, यासाठी कोणत्याही विभागाने मागे न राहता सर्वांनी एकत्र येऊन प्रशासन सुधारणा यशस्वी कराव्यात. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. प्रशासनात काम करत असताना राज्याचे जे प्रमुख आहेत हे सर्व विभागाची बैठक घेतात आणि तिथे आदेश देतात की जागेच्या बाबतीत ज्या रिक्त जागा असतात त्याची प्रोसेस कशी असते की तो विभाग मंत्रालयाला म्हणजे MPSC ला कळवत असतो की त्या जागा रिक्त आहेत आणि मग MPSC त्या रिक्रुटमेंट जागा ती जाहिरात काढत असते. इथं सांगितलंय कुठलाही विभाग मागे राहता कामा नये, म्हणजे सर्व विभागातल्या ज्या जागा आहेत आजपर्यंत ज्या भरल्या गेल्या नाहीत किंवा ज्या रिक्त आहेत अशा जागा भरण्याचा निर्णय शासनाने केलेला आहे असं आपल्याला इथे स्पष्ट समजतं. आणि इथं सांगितलंय कोणताही संशय, पक्षपात किंवा अन्याय होऊ नये यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह असावी. भरती प्रक्रिया राबवताना आवश्यक कौशल्य, सेवा प्रवेश, पात्रता, कामाचा निर्णय घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सचिवांना दिले. मित्रांनो, ह्याच्यासाठी पात्रता काय असावी, परीक्षेसाठी कुणाला प्रवेश द्यावा. दुसरी महत्वाची गोष्ट इथं सांगितलंय, कामाचं कसं स्वरूप असावं, अनुभवाची अट काय ठेवावी. राज्याचे जे मुख्य सचिव असतात, बरोबर, प्रशासनामधलं सगळ्यात मोठं पद हे मुख्य सचिवांचं असतं. हे मुख्य सचिव लोक काय करत असतात की ह्या सर्व गोष्टी त्यानुसार त्याच्यानुसार निर्णय घेत असतात, सर्व अधिकार त्यांच्याकडे असतात. मग पात्रता काय असावी, त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट कामाचं स्वरूप कसं असावं, त्याच्यामध्ये अनुभवाची अट काय असावी, सेवा प्रवेश नियमांमध्ये कशा पद्धतीने बदल करावे, हे सर्व निर्णय ज्यावेळेस एखादी मोठी भरती येत असते त्यावेळेस शासन स्तरावर जी हालचाल होते त्याचं म्हणजे हे इथं तुम्हाला स्पष्टीकरण दिसत असेल. राज्याचे मुख्यमंत्र्यांनी त्यांना आदेश दिलेले आहेत. म्हणजेच येणाऱ्या काळात सेवा प्रवेश जेव्हा बदलले जातात तेव्हा त्याच्या रिलेटेड एक मोठी जाहिरात येत असते आणि त्याचंच हे चिन्ह त्या ठिकाणी दिलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून इथं सांगितलंय त्या बैठकीला कोण कोण उपस्थित होतं. ही अत्यंत उच्चस्तरीय बैठक आहे महाराष्ट्रातली. या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव उपस्थित होते आणि हे सर्व प्रशासनातली अतिशय मोठी पदं असतात, सर्वात उच्च पदस्थ असतात आणि त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं हे लक्षात ठेवा. पुढे एक त्याच्यामध्ये अशी एक गोष्ट आहे की ऑनलाईन पडताळणीची गोष्ट सांगितली. आता भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला माहिती आहे, हे प्रमाणपत्र आणा, ते प्रमाणपत्र आणा, भरती प्रक्रियेमध्ये हे कागद लागतो, त्याच्यानंतर तिथे लाईनीत उभं राहा, त्याचं म्हणजे इथं सांगितलं अनावश्यक कागदपत्रे, गरज नसताना कागदपत्र मागितले जातात. पुढे लांबलचक रांगा असतात. विलंब टाळण्यासाठी ऑनलाईन आणि डिजिटल पडताळणी विकसित करण्यावर भर दिला. मग त्यांनी सांगितलं सगळी ऑनलाईन प्रणाली होईल. ऑनलाईन मुळे काय होणार आहे की मुलांचा वेळ वाचणार आहे आणि मुलांचे कागदपत्राच्या बाबतीत जी काही पारदर्शकता, जी काही स्पष्टता त्या ठिकाणी येणार आहे असं तिथं सांगितलंय. प्रत्येक विभागाने इथं सांगितलं, प्रत्येक विभागाने ब्लॉकचेन पद्धतीबरोबर डिजी लॉकर प्रणालीत उपलब्ध करून देण्यासाठी योग्य ती व्यवस्था करावी. म्हणजे एकदाच तुम्हाला कागदपत्र लागणार आहे, एकदाच ऑनलाईन पडताळणी करावी लागणार आहे, परत परत परीक्षेसाठी वेगवेगळे फॉर्म आणि वेगवेगळे कागदपत्र याची गरज लागणार नाही, याची सुद्धा या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली आहे. थोडक्यात मित्रांनो लक्षात ठेवा, तुमचा अभ्यास असाच चालू राहू द्या. हा अभ्यास पुढे अनेक परीक्षांसाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. म्हणजे तुमच्या एवढ्या दिवसाचे कष्ट आता नक्कीच त्याचं रूपांतर चांगलं होणार आहे. म्हणून ही सर्व बातमी सर्व अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पॉझिटिव्ह बातमी आहे, दिलासा देणारी बातमी आहे. फक्त गरज आहे रोज अभ्यासात राहण्याची. नक्कीच तुम्हाला याच्या संदर्भात कुठलीही अडचण असेल, ज्या ज्या जागा इथून पुढे निघणार आहेत त्याच्यासाठी विद्याधन अकॅडमी वेगवेगळे उपक्रम घेऊन सर्वांपुढे येतच असते. तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तुम्ही कमेंट करा, नाही तर आमच्या हेल्पलाईनला संपर्क साधा. धन्यवाद.